गोष्ट माझ्या प्रेमाची ही कविता अंकुर वाढवे यांनी लिहिलेली आहे. ॲक्च्युली दोन वर्षापूर्वी अंकुर दादाने मला ही पुस्तक सप्रेम भेट दिली होती, पुन्हा प्रेमगीत गाण्यासाठी. खूप छान छान कविता आहेत यात आणि मी पहिल्यांदाच कविता सादर करायचा प्रयत्न करतोय. तर यातली एक कविता आहे गोष्ट माझ्या प्रेमाची, ही मी सादर करतोय. गोष्ट माझ्या प्रेमाची. खूप आठवण येते रे तुझी, खूप आठवण येते रे तुझी, असं तू कधी म्हणायची. दिवसात एकदा का होईना पण तुला माझी आठवण नक्की यायची. हसत हसत माझ्याशी बोलताना दुःख स्वतःचे लपवायची, हसत हसत माझ्याशी बोलताना दुःख स्वतःचे लपवायची. तू असा कसा रे वेगळा, असं तू नेहमी म्हणायची. आणि माझं वेगळेपण शिंपल्यातल्या मोत्यांप्रमाणे जपायचे, माझं वेगळेपण शिंपल्यातल्या मोत्यांप्रमाणे जपायचे. नजरा नजर झाली की मैत्रिणीच्या घोळक्यात शिरायचीस, त्यांच्याशी हसायची, उगाचच बोलायची, त्यांच्याशी हसायची, उगाचच बोलायची आणि पुन्हा माझ्याकडे बघायची. मला अजूनही आठवते, मला अजूनही आठवते तुझी ती नजर मला किती आस लावायची. आता नेमकं काय झालं कळत नाही मला, नेमकं काय झालं कळत नाही मला. सवय तर नाही झाली ना तुला इतरांसारखं मला विसरायची, सवय तर नाही ना झाली तुला इतरांसारखं मला विसरायची. आठव आठव तुझ्यासाठी मी किती झुरायचो, मित्रांसोबत बोलतानाही तुझ्याच आठवणीत राहायचो. आठव तुझ्यासाठी मी किती झुरायचो, मित्रांशी बोलतानाही तुझ्याच आठवणीत शिरायचो. तूही काय कमी होतीस, तूही काय कमी होतीस. तू मुद्दामून मला झुरवायची, मिस कॉल देऊन तुझी आठवण करून द्यायची, मिस कॉल देऊन तुझी आठवण करून द्यायची. मनात वेगळं आणि वेगळंच बोलायचीस, मनात वेगळं आणि वेगळंच बोलायचीस आणि विषय बदलायची. मान्य आहे, मान्य आहे, मैत्री ही मैत्री असते, त्यात प्रेम भावना आणायची नसते. मैत्री ही मैत्री असते, त्यात प्रेम भावना आणायची नसते. अरे पण मैत्री हीच जागा असते प्रेमाचे अंकुर रुजवायची. मैत्री हीच जागा असते ना प्रेमाचे अंकुर रुजवायची. सोड, तुला कशी कळणार तडप माझ्या काळजाची, तुला कशी कळणार तडप माझ्या काळजाची. पण चिंता ही स्वस्थ बसू देत नाही. मग तुला कोण सांगणार गोष्ट माझ्या प्रेमाची, तुला कोण सांगणार गोष्ट माझ्या प्रेमाची.
धन्यवाद. खरं तर पहिल्यांदाच सादर केली आहे कविता. नक्की कमेंट करून मला कळवा कशी झाली आहे ती. पुढे अजूनही बऱ्याच कविता आहेत, त्याही मी अशा सादर करेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ परत माझ्या यूट्यूबवर, इन्स्टावर टाकत राहील. Thank you, thank you so much Ankur दादा.